आम्हाला त्रास झाला तरीही मी लढणारच आहे. कोणत्याही त्रासाला आणि तुमच्या धमक्यांना भीक घालणाऱ्यापैकी आम्ही नाही, अशा स्पष्ट शब्दात विखे परिवाराला इशारा देत तुमच्या भरवशावर मी राज्यात फिरलो आणि तुमच्या आणि माझ्या गाफीलपणामुळेच हा पराभव झालाय हे लक्षात ठेवा, अशी सक्त ताकीद काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री बाळासाहेब थोरातांनी कार्यकर्त्यांना देत आता सगळं दुरुस्त करायचं आहे असंही ठणकावून सांगितलं. संगमनेर विधानसभा मतदारसंघात काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांचा शिंदे गटाचे अमोल खताळ यांनी धक्कादायक पराभव केला. त्यानंतर बाळासाहेब थोरातांनी यशोधन कार्यालयाच्या प्रांगणामध्ये आयोजित करण्यात आलेल्या स्नेहमेळाव्यात कार्यकर्त्यांशी संवाद साधला. या मेळाव्यातून माजी मंत्री बाळासाहेब थोरातांनी भाजप नेते आमदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावर जोरदार हल्लाबोल करताना म्हणाले की विधानसभेचा निकाल लागला आणि आपल्याला धक्का बसला. आपल्याला मताधिक्य किती राहील याचा विचार आपण करत होतो. हे सगळं होत असताना पराभव झाला. हा धक्का बसला हे मान्य करावं लागेल. एकोणीसशे पंच्याऐंशी पासून एक वेगळ्या पर्वाची आपण सुरुवात केली. संगमनेर तालुक्याची वेगळी संस्कृती आपण निर्माण केली. चाळीस वर्ष आपण मला संधी दिली. प्रत्येक निवडणुकीत मताधिक्य वाढवून मला विधानसभेत पाठवलं. यावेळी देखील तुम्ही काम करत होतात. मी राज्यात फिरत होतो. मला तुमच्या सगळ्यांवर विश्वास होता, पण नेमकं काय घडलं हे आजही समजत नाही. प्रत्येकजण वेगवेगळी कारणं सांगत आहे. सगळ्यांचं म्हणणं मी ऐकून घेतलं. जे दोष असतील ते निश्चित दूर करू अशी ग्वाही देखील थोरातांनी दिली आहे. मी अनेक खाती सांभाळली आहेत, अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. निळवंडे धरणाचं सुरू केलेलं काम पूर्ण करण्यात यशस्वी ठरलो आहे असंही त्यांनी सांगितलं. प्रवरा कारखान्यानं आपल्या तालुक्यात गट ऑफिस सुरू केलं. आता त्यांचा पुढचा हल्ला आपल्या सहकारी संस्थांवर देखील राहील. नवीन आमदार झाल्यानं त्यांना ही हिंमत झाली आहे. नवीन झालेला आमदार हे त्यांचं हत्यार आहे. काही मंडळी मला म्हणत होती की तुम्ही तिकडे कशाला गेले, मात्र त्यांनी मंत्री झाल्यावर आमच्या कार्यकर्त्यांना त्रास द्यायला सुरुवात केली. अनेकांवर खोट्या केसेस टाकल्या. मग माझ्याकडे पर्याय नव्हता. मी हा अन्याय सहन करू शकत नाही. त्यानंतर तिकडे गेलो आणि गणेश कारखाना ताब्यात घेतला. मी स्वतः त्यांच्या विरोधात खंबीरपणे उभा राहणार आहे. काहीही झालं तरी देखील मी उभाच राहील असा इशारा थोरातांनी विखे पाटलांना दिलाय. मी तिकडे चांगलं करायला जातो. आपलं राजकारणाचं फाउंडेशन एकदम पक्का आहे. यावेळी थोडासा हल्ल्यानं ते कमकुवत होणार नाही. तुमची साथ द्या. मी आता प्रत्येक गावात जाणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
सरकार स्थापन होत नाहीये, काय वाटतं बरं?
नाही नाही खरं आहे की एवढं मोठं संख्याबळ, एक आश्चर्यकारक संख्याबळ आहे. जो स्ट्राईक रेट जो आहे बीजेपीचा, समजा त्यांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवल्या असत्या तर दोनशे छप्पन जागा आल्या असत्या. या भारताच्या इतिहासामध्ये असा स्ट्राईक रेट मिळणं मुश्किल इतक्या मोठ्या राज्यांमध्ये, की ज्याचा इतिहास नाही. तीन महिन्यात अशी कोणत्या क्रांतिकारक गोष्टी घडल्या की एवढा स्ट्राईक रेट यावा. आणि हे सगळे आलेत एकत्र, परंतु सगळे सत्तेकरता आलेले आहेत स आणि त्याचा त्याची त्यामुळे सगळी गडबड चाललेली, होत नाही सरकार.
पाच तारखेला शपथविधी आहे, तुम्हाला काही निमंत्रण मिळालेलं आहे का?
<laughs> नाही, मला अद्याप मिळालेलं नाही निमंत्रण, पण ठीक आहे, तो विषय नाही. त्यापेक्षाही अजूनही मुख्यमंत्रीपद ठरू शकत नाही, ही अत्यंत केविलवाणी परिस्थिती सध्याच्या सरकारची आहे.
आज तुम्ही पहिल्यांदा संगमनेरमध्ये सभा घेतली, काय वाटलं बरं लोकांमध्ये येऊन काय
<laughs> नाही, असं आहे की हे लोक माझे लोक आहे, माझं फाउंडेशन भक्कम आहे, कॉन्क्रीटचं फाउंडेशन, पक्क्या कॉन्क्रीटचं, त्यामुळं ते सगळे लोक भक्कम माझे आहेत. झालं आता ते कसं झालं हा चर्चेचा विषय आहे, संशोधनाचा विषय आहे, ते करता येईल, ते दुरुस्त्या करू, काही चुका असतील आमच्या किंवा ये तर शंका तर आमची सुद्धा आहे, परंतु लोकांवर बोलून बरोबर घेऊन कामाला सुरुवात करणं हा एक भाग आहे. मी तर त्या दिवशीच कामाला सुरुवात केली, दुसऱ्या दिवशी सकाळपासून, पण आमचे आता कार्यकर्ते सुद्धा जोमानं कामाला लागतील.
सर काय सांगाल बरं, काँग्रेसला खूप मोठं किंमत महाराष्ट्रात चुकवायला लागली, हायकमांड कडून आपलं काय बोलणं झालंय का?
नाही नाही, एक लक्षात घ्या, खरं म्हणजे तुम्ही मुद्दाम संशोधन करा. वरुण सरदेसाईंनी एक व्हिडिओ टाकलेला आहे आणि त्यामध्ये असं दिसतं का पोस्टल आणि झालेलं नंतरचं निकाल यात खूप फरक आहे. त्या अगोदर एकोणीस सालची लोकसभा, एकोणीस सालची विधानसभा पहा, चौदा सालची लोकसभा, चौदा सालचं विधानसभा पहा, आत्ताची लोकसभा चोवीसची पहा, त्याच्यामध्ये पोस्टल आणि याचा काही संबंध असतो का असं जर तपासाल तुम्ही तर तुम्हाला लक्षात येईल की गडबड आहे. संशयास्पद असं स्वरूप त्याचं. एवढा कसा स्ट्राईक रेट असू शकतो? भारतीय जनता पक्षाने जर दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे केले असते तर दोनशे छप्पन्न उमेदवार उभे झाले असते, असा तरी इतिहास आहे का? आणि असं इतक्या मोठ्या स्टेटमध्ये त्याच्यामध्ये आहे, ते सगळं थोडं काळजीचं आहे, परंतु आता इतकं संख्याबळ आहे तर संख्याबळ आता त्यांना त्रासदायक व्हायला लागलं असं दिसतंय.
कुठेतरी एकनाथ शिंदे चार दिवस झाले आजारी असल्याचं कारण सांगितलं,
खरं त्यांच्या एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आजप्रमाणे त्यांच्या नेतृत्वाखाली निवडणुका झाल्या, आता माहित नाही त्यांचा किती सन्मान राहील.
मात्र ते आजारी असं सांगितलं जातं. दुसरीकडे
कदाचित आजारी असू शकतो, मी नाकारत नाही, आजाराबद्दल काय कोणी बोलायचं, तर शेवटी असं आहे की एवढ्या मेहनतीचं काही सन्मान आहे तरी त्याचा मला आज तरी माहित
विरोधक चर्चा करतात की काँग्रेसचं लोकसभेचे यश मिळालं होतं ते विधानसभेत टिकवता आलं नाही, कुठेतरी तो संपत चाललेला पक्ष आहे.
नाही. नाही, असं असं होतं तीन महिन्यामध्ये आमचं यश होतं, तीन महिन्यात एकदम गेलं, त्याची कारण वेगळी, त्यामुळे तसं होणार नाही. काँग्रेस काँग्रेस हे आम्ही काम करत राहू.
कुठेतरी जे
आज मतदान घेणार.
मोठ्या प्रमाणात
असं आहे का त्या वाडीमध्ये जे होतं आहे ते निवडणूक आयोगानं आणि सरकारनं समजून घेतलं पाहिजे का हा असंतोष का आहे. तर समजून घेतलं तर ठीक, नाही तर महाराष्ट्रामध्ये पेटत जाणारं आंदोलन दिसतंय मला काही काळात.
मात्र आज मतदानच घेऊन दिलं गेलं नाही, दडपशाही केली गेली.
हा दडपशाहीला तुम्ही दाबता, किती काळ दाबाल लोकांना? शेवटी लोकांच्या मनातली शंका कशी काढून टाकता येईल याचं पाहिलं काढायचं सोडून तुम्ही लाठीचा वापर करायला लागले.
राजस्थान असेल किंवा मध्य प्रदेश, त्या ठिकाणी अनेक नावं मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत एक नंबरला होती, अचानक नवीन नावं समोर आली. महाराष्ट्रात सुद्धा असं काही घडेल असं वाटतंय? तुम्ही अनेक वर्ष राजकारणात आहात.
भारतीय जनता पक्ष आहे, त्यामुळे मी काही सांगू शकत नाही, त्यांचंच त्यांना सांगता येतं.
निवडणूक आयोगाने आज बैठकीला बोलवलं आहे, नाना पटोले काँग्रेसच्या वतीने. काय वाटतं, समाधानकारक?
नाही, मला माहित नाही काय झालं, मी कार्यक्रमातच होतो, माहिती घेईल आज संध्याकाळी.
खात्यांवर खात्यांवरून
आज याची गडबड आहेच आहे, खरं सांगतो, गडबड भरपूर आहे. ठीक आहे, आता म्हणजे संख्या इतकी झालेली की त्यांना सुद्धा ती आवरता येईना आता.
शिंदेचं शिंदेचं बार्गेनिंग पॉवर कमी कमी करायचं म्हणून अजित पवारांना पुढे केलं.
शिंदे आता शिंदेच्या नेतृत्वाखाली झालेला आहे, त्यांचा किती सन्मान राहील हे मला आज काही सांगता येत
कुठेतरी आपली निवडणूक झाल्यानंतर पराभव झाला, त्यानंतर विरोधात म्हणून आले होते की हे आता संपलेत, मात्र आजच्या सभेतून तुम्ही त्यांना इशारा दिलाय, काय आता पुढची भूमिका
नाही. तेव्हा आमचं फाउंडेशन फार पक्क आहे. थोडी हल्ला असेल एखादा काम म्हणून फाउंडेशन काही आहे, थोडंफार असतील दुरुस्त करू आणि कारण मीमांसा करावी लागेल. असं आहे की पोस्टलचा आणि याचा एक संबंध असतो, पोस्टल मतदार.
आता सुरू झालं?
तुम्ही काय ऐकलं आजचं भाषण ऐकलं ना, आता आणखी काय पाहिजे तुम्हाला?
अजित पवारांच्या दिल्ली वाऱ्या वाढलेल्या आहेत, दररोज दिल्लीला जात आहे, काय वाटतं एकंदरीत? अजित पवारांची?
नाही, आता खरं आहे की आता हे संख्याबळ इतकं झालं का ते आवरे ना त्यांना. त्यांचे आता हे नवीन आलेले आमदार त्यांना आवरत नाहीत. आता गोंधळाचं वातावरण त्यांच्यामध्ये प्रचंड निर्माण झालेलं आहे, ही वस्तुस्थिती आहे.
या स्नेह मेळाव्यासाठी मोठ्या संख्येनं कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. S nine मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.